आपने आपने किया है हिंदुत्व के मुद्दे को लेकर लगातार था। उद्धव ठाकरे कुंभ क्यों नहीं गए ये सवाल खड़े किए जा रहे थे उसको लेकर आपने ट्वीट किया है बात ऐसी है भाई जो भी जो विश्लेषण शिंदे है वो उनकी भ्रष्ट ज्ञान ले को लेकर कुंभ ले में गए प्रयागराज में गए फोटो तो बुटो निकाले स्नान किया पब्लिसिटी किया और आकर मुंबई में पूछते कि उद्धव ठाकरे जी तो किंवा क्या तुमचं हिंदू कहलोने अगर हिंदू आहे तो तुम्ही जेव्हा बाई हिंदुत्व की बाहेर उद्धव ठाकरे जी चे सवाल सुंदर खुश आहे क्यू होते तो राष्ट्रीय दर्शन से पैदा अगर बोला मोहनदराब भाद नहीं गए कुंभ में तो आप नागपुर में जाते है। यही सवाल मोहनद्राव भादुर साहब से पूछिए हो अगर तो आप हिंदू हो तो आप कुंभ में क्यों नहीं गए विश्व हिंदू परिषद के जो प्रमुख है जाकर पूछिए आप के प्रमुख है पीछे जाकर तो पूछो कि आप अगर हिंदू हैं तो आपको क्या धर्म आते हैं आप क्यों तो है। तो तो नहीं रहे मैंने हम तक के फोटो नहीं देखा चित्र नहीं देखा डॉक्टर जी गोवकर गुरु जी बाला साहेब देवरेज़ जी रज्जू भैया जी के सुदर्शन जी ये सब संग कभी में गए और उनकी तरबीब कर रहे तो आप ये उद्धव जी को पूछते वीर सावरकर जी भी हिंदुत्ववादी तो हमारे बहुत बड़े हिंदुत्व साम्राज्य उनका भी कभी कहीं तरबीब नहीं देखी अगर उद्धव जी ही आपका सवाल कि रचना तो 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 शिंदे जी को पहले हिंदुत्व तो का ट्रेनिंग देना चाहिए भारतीय जनता पार्टी ने उनको ट्रेनिंग देना चाहिए तो क्या सवाल करना चाहिए सवाल पूछने चाहिए क्या हो गया उनका पूरा चित्रा खुल गया मोहन भागवत नहीं, नहीं गए देवेंद्र जी गए लेकिन उनके कितने मंत्री गए उनके बताइए कितने गिरीश मार जी हो या नाम नहीं मुझे मालूम लेकिन कितने मंत्री गए कितने, कितने मिले गए छोड़ दीजिए ना मैं तो हिंदुत्व के जो सबसे बड़े हमारे शीर्ष पुरुष है आर एस एस के जी मोहन भागवत जी के बारे में सिंधु जी को पूछना चाहता हूँ कि मोहन भागवत जी आदरणीय मोहन भागवत जी क्यों नहीं बाद में आप उत्तर ना जी हम तो देख रहे थे कि जब ये तो सब नकली ढोंगी हिंदुत्ववादी तो है जो तो गए ना वो प्राइम मिनिस्टर की उम्र सेवेंटी थ्री साल तिरहत्तर साल से कितने साल पचहत्तर साल हो गए हो रहे हैं प्रधानमंत्री होने के बाद कुंभ में गए उसके भी बहुत कुंभ हो गया है अर्ध कुंभ हो गया है उधर दूसरे कुंभ हो गए उससे पहले कभी मोदी जी गए थे कुंभ में उनको तो स्टैंड है इन लोगों का हम तो ये सवाल मत करे तो के बारे में आपको हिन्दुत्व के बारे में ट्रेनिंग देनी पड़ेगी क्योंकि आप नकली हिंदुत्व स्वीकार करके हमसे बात करें हम और इनका लोन जीत वाले मराठी किसका नाम आगे करना चाहेंगे अगर ट्रेनिंग लेना हो इतना नाथ शिंदे का तो किसके नेतृत्व में जो है ट्रेनिंग तो उनका ट्रेनिंग चल रहे हैं उस प्रकार से चल रहे हैं ना ये झूठ उठ के हिंदुत्व इसके बारे में सवाल पूछे उनको ट्रेनिंग देना चाहिए कि बीजेपी क्या है आर एस एस क्या है कौन से सवाल पूछने से कैसे गुमराह होता है क्या होता है ते पण तेव्हा एकनाथ शिंदे आमचा सवाल आम्हाला पढ़ाई खत्म हो गया घेतो बघूया राऊत हाच मराठीमध्ये प्रश्न आहे की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की उद्धव ठाकरे कुंभमेळ्यात का गेले नाही तुम्ही या ट्विटच्या माध्यमातून भूमिका व्यक्त केली आहे काय नेमकं तुम्हाला माहिती का एकनाथ शिंदे यांना घरचे घडता पक्षाने अमित शहाकडे जे स्कूल असेल हिंदू वगैरे त्यांना हिंदुत्वासंदर्भात व्यवस्थित ट्रेनिंग देऊन बोलायला शिकवायला पाहिजे ते त्यांचा भ्रष्ट मंत्र्यांच्या टोळीला आमदारांना घेऊन आंघोळी वगैरे घातल्या त्यांना कोणता साबण नेला होता मला माहीत नाही त्यांनी कोणाकडून साबण घेऊन गेले दोल दोल होते साबण का अमित शहाने केवढा साबण तयार केलं वॉशिंग मशीन जमान तिथे आला होती आम्हाला प्रश्न त्याचा की माननीय उद्धव ठाकरे कुंभला का गेले नाही त्यांना तो हिंदू असतो त्याच्या कुंभला जायला कुंभला गेल्यामुळे हिंदू तेव्हा बळकत होतं किंवा काही होतं असं मला वाटत नाही आमचे अनेक सहकारी जाऊ नये फक्त तुम्ही राऊत जाऊ नव्हते माझा प्रश्न ना शिंदे ना उद्धव ठाकरे कुंभला गेले नाही म्हणून त्यांचं हिंदुत्व संशयाच्या भेरात तुम्ही तर आपण कुंभला का गेलो नाही हिंदू असून हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी आदरणीय सरसंघता मोहनरावजी भागवत यांना सुद्धा विचारायला पाहिजे मी मोहनराव भागवत साहेबांचा कुठलं चित्र किंवा व्हिडिओ पाहिला नाही की ते कुंभला गेले तर स्नान करतात कुंभमध्ये किंवा संघाचे इतर नेते प्रमुख इथं जे त्यांचे प्रमुख नेते आहेत सरकार्यवाह असतील वगैरे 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 मी कोणालाही पाहिलं नाही की जाऊन किती आंघोळ करतायत आणि पुण्य प्राप्त करतायत अशा प्रकारच्या पुण्य पुण्यप्राप्तीवर त्यांचा विश्वास हे नसावा विश्वास नसावा तर मोहनराव भागवत जर गेले नाही आम्ही मोहनराव भागवतांना फॉलो करतो मागे बाकी नकली हिंदू आमच्यासाठी मोहनराव भागवत सरसंकर आम्ही त्यांना फॉलो करतो आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाळेत नामाचा कार्यक्रम पण भाप साहेबच गेले नाहीत बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले यांच्या मागे आम्ही जायचो आमच्यासाठी भुवनराव आदर्श हिंदू आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेगडेवार जे असतील किंवा गोवर गुरुजी असतील बाळासाहेब जे असतील रद्द भैया असतील सुदर्शन जे असतील यापैकी कोणालाही कुंभळच्या सोहळ्यात जाऊन स्नान करताना ते छायाचित्र आम्हाला आढळलेले नाही मी पाहतो की आम्ही कशाप्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला म्हणजे कुठे आहे मला कसं आवडलं त्याच्या म्हटलं म्हटलं वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय स्वरसंग चालक हे प्रयासपूर्ती जात खाईत आणि समजस्नान करत नाही तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे आपण त्यांच्या मार्गावर ते तुन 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 गेले नाहीत त्याच्यामुळे आमचा काय संपवू शकला नाही हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जाय पत्रकार परिषद या आणि आदरणीय सरसंघट आला विचारा की बाबासाहेब आपण काय गेल्या नाहीत कुंड आपण हिंदू आहात आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात आपण का गेला नाही प्रश्न विचारा आणि मग आमच्याकडे राऊत साहेब माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विषयच निघाला आहे तर आज सामना संपादकीय रोखरोक मध्ये तुम्ही एक संवाद दिलेला तो संवाद घडला अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो संवाद आहे हा खरा संवाद आहे की हा काल्पनिक संवाद आहे हा खरा संवाद आहे लक्षात घ्या पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा राजकारणातले एक अस्वस्थ पहा पहाटे चार वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात म्हणजे अमित शहाना भेटतात अस्वस्थात्मा पहा चार वाजता भेटतो तो तू काय सांगेल तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांचा किती मान्य करू की मला कसा त्रास होतो माझी कशी कोंडी केली जाते माझ्या माझे कसे अधिकार काढून घेतलेला आहे माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखला आहे याच्यावर चर्चा आणि ते असं म्हणत की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो आता आम्ही काय करा मला मुख्यमंत्री करा त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेना असं म्हणत की आप बीजेपी मे मर्ज हो जाओ आपका क्लेम सीएम पद पर असं झालं नाही याचा इन्कार करावा सावरकरांची शपथ घेऊन दुसरं कोणाही सांगणार नाही म्हटले का ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे त्यांनी सांगावं नाव साहेब अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो बघा बऱ्याच गोष्टी उघड होत असतात जसं झेलन्सी आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला तो प्रसार माध्यमात जवळ झाला येतो ना ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणात खूप बाहेर आणतात नक्कीच आणता या देशामध्ये असं होत आहे गणपराच होत असत याच्या दृश्या वेगळा समाज दोघात होऊ शकतो होऊ शकत नाही नक्कीच समाज राऊसाहेब हा संवाद झालाय देवेंद्र देवेंद्रसाहेबांनाही माहिती आहे त्यांनीच सांगितलं होता काही माहिती आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे पहा ते चार वाजता एक अस्वस्थ आत्मा तृप्त आत्मा किंवा भेटतो होतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो राऊत राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतं अर्थसंकल्प अधिवेशन आहे पण पडसाद मोठे उमटणार आहेत धनंजय मुंडेंचा राजीनामा कोकाटेंचा राजीनामा स्वार्गीट बलात्कार प्रकरण सरकारला घेरण्याची वरच आहे मधल्या तरी प्रकरण याच्यात आजच साडेतीन हजार कोटीचं आरोग्य खात्याचा जुना सगळ्या व्यवहाराला स्थगिती दिली प्रमुख तानाजी सावंत हे लाडके आरोग्यमंत्री होते आणि ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचे सरकार पाडण्यासाठी साडेचारशे रुपये चार हजार बैठका घेतल्या खरं का बहुतेक लागेवर बसण्याचं काम चाललेलं दिसतंय आहे बघू आपण आज ठाण्यामध्ये आम्ही जातो सर्व नेते साधारण पाच वाजता आम्ही ठाण्याच्या विषयीवर सगळे सर्व प्रमुख नेते ठाण्यामध्ये आमचा कार्यकर्त्यांची सभा चार वाजता सर्व नेते इथे जाणार आहेत शिवसेनेच्या संघटनासाठी महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात लोकांनी फिरावं अशी त्यांचा पक्षप्रमुखांचे नको आदेश पालघर आम्ही ठाण्यापासून करतो त्यानंतर आम्ही नेरा भांगरला जाऊ गेल्या काही काळात मी मोदीवर लई जाऊ पालघरला जातो आणि पुन्हा पण पुन्हा एकदा राज्य विधिमंडळाच्या अधिवेशावर येतोय असं म्हटलं जातं की धनंजय मुंडे यांनी दोन दिवसापूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे कदाचित आज उद्या मुख्यमंत्री तो जाहीर करू शकतात करुणा मुंडे यांनी तसं ट्विटही केले मला त्याच्याविषयी माहीत नाही कारण हा पक्षांचा अंतर्गत विषय आहे राजीनामा तर द्यावाच लागला कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष दिसून सूर्यपणा सूत्रधार मुख्य मास्टर माइंड असण्याचा लोक म्हणतात वाल्मिकराने धनंजय मुंडे एकाच स्थानाचे दोन भाग <स्थागा> <स्था> त्याच्यामुळे नैतिक नैतिकतेच्या दृष्टिकोनातून ज्यांना राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला विधिमंडळामध्ये माणिकराव कोरकाडे असेल सुरक्षेचा प्रश्न असेल अशा अनेक गोष्टी घेऊन विधानसभेमध्ये तुम्ही मी त्या विधिमंडळात नाही मी विधानसभेत नाही किंवा मी विधान परिषदेत नाही आता आमचे जे नेते आहेत त्या दोन्ही सभागृहात ते तुम्ही त्यांच्याशी या विषयावर संवाद असा ना पण या प्रकरणात किती बोलतोय की तुमचे नेते मांडतील विरोधी पक्षनेता यावर शिवसेना विजिती यंदा दावा सांगणार आहे का शंभर टक्के सांग शिवसेनेतले वीजचा आकडा आहे आमचे जे सहकार्य आहे काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही निवडणुका कुत्र लढलो लक्षात आम्ही निवडणुका वेगळ्या लढलो आणि एकत्र आलो असं नाही किंवा आम्ही एकत्र आलो त्याच्यामुळे आम्ही साधारण अन्नाथच्या पुढे आमचा आकडा आमदारात नियमानुसार विरोधी पक्षनेता कोण असेल शिवसेना बीजेपी मध्ये त्यांना अजूनही निर्णय झाला आहे तुम्ही त्यांच्या वेळेच्या वेळेस विधान परिषदेतलं विरोधी नेते पद काँग्रेस जाऊ शकतं आता कसं काय त्याच्यावरती मी कसं काय मत भर पाहू ना आपण काय कसं सर तो सामना रोक थामना, थामना, रोक में अमित शाह और एक शिंदे का एक कन्वेषन लिखा गया है जिसमें जिसके लिखा गया कि अमित शाह ने एक शिंदे को कहा कि बीजेपी में विलीन हो जाइए तब मुख्यमंत्री की जो तो बात है वो होगी आपने इस बात का जो तो रोकटोक का जिक्र किया है क्या कुछ जो है जानकारी इसमें सामने आई है ये जानकारी सुबह चार बजे एक अतृप्त आत्मा महाराष्ट्र के राजनीति उनके हाईकमांड को मिलता है दिल्ली चार बजे चुनाव वो क्यों क्यों है सबसे पहले मुख्यमंत्री देवेंद्र ठाकर जिसके बारे में उनकी कुछ शिकायत कैसे मुझे दबाया जा रहा है कैसे मेरे लोगों को कम किया जा रहा है कैसे मेरे लोगों की जांच की जा रही है और आपने मुझे कहा था कि मुझे मुख्यमंत्री बनाएंगे चुनाव के बाद भी आपने मुख्यमंत्री बनाया मेरे को अमित शाह जी उनको जरूर कहेंगे थी मेरी याद है हमारे एक सौ पच्चीस से ज़्यादा मेरे ले तो आपको कैसे बनाएंगे अगर आपको मुख्यमंत्री बनने का आपका क्लेम करना है और बाहर की कोई पार्टी का मुख्यमंत्री नहीं बनेगा ऐसा हमारे पास तो आपको पार्टी में मर्ज होना आपकी जो पार्टी है तो मर्ज करो हमारे तो आपका खेल ये एक डायलॉग बन रहा है तो तानाजी सावंत तीन हजार दो सौ करोड़ का एक और जो है टेंडर है उसको खारिज कर दिया एक नाथ शिंदे के जो है सहयोगी नहीं है देवेंद्र फडणवीस की जिस तरीके से एक्शन ले रहे हैं उसके बाद ये नजर नग... ये सामने आ रही है कि एक नाथ शिंदे की ओर से जितने भी इससे पहले टेंडर निकाले गए हैं उनके सहयोगी की ओर से टेंडर निकाले गए उसको कहीं ना कहीं खारिज तो कर दिया गया टेंडर की नहीं है मन मोटाव चल रहा है पूरे महाराष्ट्र को तरह से मिला था वो अगर आप देखेंगे तो आप आश्चर्य दिए इतना भ्रष्टाचार उस राज्य में कर रहे हैं ब्रिटिशों ने दो सौ साल में नहीं लुटा इतना दो साल में लूट पूरा खजाना खाली कर दिया कॉन्ट्रेक्टर करके किसे खाली कर दी ये खाली कर दो तो अगर मुख्यमंत्री देवेंद्र फैन साफ सफाई की मुहिम कर रहे हैं उनका स्वागत करना है